समाजभूषण आयुष्मान मोहनभाऊ अडांगळे यांना संविधान सन्मान परिषद एरंडोल, जिल्हा जळगाव या ठिकाणी राज्यस्तरीय 2025 या वर्षीचा राज्यस्तरीय संविधान लढा चेतना पुरस्कार मिळाल्याने सर्व स्तरातून कौतुक होत आहे. भारतीय संविधान हा मानवमुक्तीचा जाहीरनामा आहे. या संविधानाची मूल्य समाजामध्ये रुजवण्यासारखे महत्तम कार्य कोणतंही नाही. सरनाम्यामध्ये अंतर्भूत असणारी समता, बंधुता, स्वातंत्र्य यासारखे उदात्त मूल्यांचं राष्ट्राचं रक्षण करू शकतात आणि या संविधानिक कार्यासाठी आपण केलेले प्रयत्न आणि आपण केलेला संघर्ष या सर्व गोष्टींना लक्षात घेऊन मोहन बापूराव अडांगळे यांना राज्यस्तरीय संविधान लढा चेतना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राज्यस्तरीय संविधान सन्मान परिषद कोर कमिटीचे प्राचार्य भरत शिरसाट, मुख्य संयोजक शालिग्राम भाऊ गायकवाड तसेच एरंडोल जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत तसेच त्यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम जळगाव जिल्ह्यातील एरंडोल कृष्णा मैदान या ठिकाणी घेण्यात आला. यापुढे देखील मी समाजासाठी लढेन आणि समाजात उत्तम कार्य करेन असं यावेळी मोहन अडांगळे यांच्याकडून सांगण्यात आलं. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.